ते आयोगाचा जो अध्यक्ष आहे पाशा पाटील, त्याला मागल्या मुलाखतीत मी सांगितलं होतं, एकतर शेतकरी संघटनेचं काम करा, नाहीतर शासनाचं बीजेपीचं काम करा ना.
हां. हां.
मोदींचं, शहांचं, भारती पवार, परत देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन केलं त्यांनी टीव्हीला येऊन.
बरं. हो, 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 हो.
हा, मग हे काय नुसतं दिशाभूस करायला अभिनंदन.
अच्छा, म्हणजे तेवढा एक दिवस बी त्यांनी साजरा केला समजा नुसत्या अफवेचा बी.
हा, म्हणजे वाढदिवस साजरा केला का एक्सपोर्ट बंदीचा?
हां, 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 हां.
आता काल परवा 26 तारखेला आता काय तरी तुमचं शेतकरी संघटनेचं आंदोलन आहे.
नाही पण हां.
एक्सपोर्ट जर खुल्ला नाही केला तर सगळ्या मार्केट कमिट्या बंद करू.
हां.
मार्केट कमिट्या बंद करून काय शेतकऱ्यांचा निर्णय लागणार आहे का? की शेतकऱ्याच्या देठाला हात लावू नये असं कोण म्हणलं?
हं.
महाराज छत्रपती शिवाजी महाराज.
हं. हो.
बरोबर आहे.
हो.
त्याचं किती गांभीर्य घेते ते नाही घेत. व्यापाऱ्याकडून माल घेते नाफेड. काल भारती पवारांनी सांगितलंय 850 कोटी रुपयाची नाफेडने कांदे खरेदी केली.
हां. हां.
कुणा काय केलं तुमच्या केले का तुमच्या भागात काय खरेदी केले नाफेडने?
नाही, आमच्याकडं नाही, आमच्याकडं नाही केले.
मग तुम्ही आता हॅलो, तुम्ही शेतकऱ्याला सगळ्याला विचारा ना, नाफेडची खरेदी कुठे आहे?
तुमच्याकडं? हां.
लंडनला आहे का पाकिस्तानला आहे? नाही नाही, नाफेड ही संस्था शेती मालाला सपोर्ट करण्यासाठी ही संस्था आहे.
हां.
जिथं जिथं ज्या मालाचे भाव पडतात ना त्याला सपोर्ट करून आहे ना थोडं टेकू द्यायचं.
हं.
मग काल त्यांनी
म्हणजे आज म्हणजे शेतकऱ्याच्या बाजूने टेकू द्यायचा आहे ना तो?
हा, म्हणजे सध्या व्यापाऱ्याच्या बाजून टेकू देतात.
हं, हं. हं, हं.
गुजरातचे शेतकरी तिकडे आरडून ओरडून गेले तरी मोदीला काही दिसत नाही.
हं.
आता तुम्हाला गुजरातचा माल चालू झाला कांदा बटाटा तिथं. हा, इतके शेतकरी वैतागलेले आहे ऍक्च्युली, त्यांना ते कळतच नाही आणि ते कोणाचं ऐकत नसल्यामुळे हा गोळ आहे ना.
हां. हं. हं. हं, हं. मग आता बरं शेतकऱ्यांनी पिकवायला पाहिजे का नाही पिकवायला पाहिजे?
पिकवायला पाहिजे, आपल्याला जेवढं विकता येतं तेवढंच पिकवायचं. ज्या वेळेला तेजी होईल तेव्हा विकायचं, नाही तर मग थांबून जायचं.
हं.
मग डायरेक्ट जाऊन आता ज्यांनी असं जगात कुठं घडलं नाही की रस्त्याला खिळे मारून हे केलं आहे का कुठं ऐकलं का जगात तुम्ही?
हो, हो, हो. नाही, नाही, नाही.
मग ते कसं काय लावलं त्यांनी?
<coughs>
कुणाला कुणाला विचारून करते?
हॅलो.
हा बोला, नमस्कार.
हां, सेठ राम राम.
नमस्कार.
काय नाही म्हणलं, कांद्याची निर्यात बंदी उठली म्हणले, पुन्हा आधी लावली होती, पुन्हा उठली म्हणले, पुन्हा म्हणले लावलेली आहे. तर नेमकं काय आता तुम्ही त्याच्यातले जरा मास्टर आहेत, म्हणलं विचारावं तुम्हाला की काय खरं खरंच उठली का?
हम्म. हम्म. <chuckles> मास्तर बी नाही हॅलो, त्यातले मास्तर नाही.
हां. हां.
थोडं आम्हाला कशी त्यातली आता जाणकारी आहे, बाकी आम्हाला जास्त
हा, मग जाणकार जाणकार म्हणजे मास्टर हे शब्द मी जाणकार ह्या हिशोबानंच वापरला तुम्हाला.
हा. त्याच्यामध्ये आम्ही थोडा एक्सपोर्टचं बी काम करतो, शेतीचं माध्यम शेतकऱ्यांचंही काम करतो.
हं. हो. हो.
मला 80 सालापासून शेतकरी संघटनेमध्ये शेतकऱ्याला संघटनेला अनेक ठिकाणी मदत केली.
हो, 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 हो.
त्याच्यातून आणखी राजकीय पक्षातून बरेच आंदोलन झाले, त्यालाही मदत केली.
हां, हां.
शेतकऱ्याला मदत करणारे फक्त इलेक्शन आल्याच्या नंतरच मतदान मदत करायला येतात, बाकी इतर दिवशी कुठे आहेत?
हो. हो, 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 हो.
हं? आता तुम्ही मला वाटतं 7 डिसेंबरला जवळजवळ आज 78 दिवस झालेले आहेत मला वाटतं कांद्याची निर्यात बंद करून.
हां. मग म्हणजे तुमच्या कडं दिवसासकट मोजमाप आहे?
आहे की मग अजून तुम्हाला काय सांगू दुसरं?
हां हां बरं. 78 दिवस झाले. हां.
78 दिवस झाले म्हणजे आता 2.75 महिने व्हायला आले.
हं,
2.75 महिन्यामध्ये अमित शहा आणि मोदी साहेबांना माहिती होतं का आपण कांद्याचा एक्सपोर्ट बंद केलाय का काय केलंय?
हं.
त्यांना माहिती होतं का मला ते म्हणायचंय.
आता तेच तर मग आम्हाला तेच प्रश्न पडला, त्यांना माहीत होतं का नव्हतं?
मग मी तुम्हाला तेच विचारतो, तुम्हाला माहिती होतं का?
हो हो. हां
आता हे आयोगाचा जो अध्यक्ष आहे पाशा पटेल, त्याला मागल्या मुलाखतीत मी सांगितलं होतं, एकतर शेतकरी संघटनेचं काम करा ना तर शासनाचं बीजेपीचं काम करा ना.
हां हां. पण ते शेतकरी संघटनेचं कुठं काम करतात पाशा पटेल?
नाही नाही, शेतकरी संघटना बिल लावून फिरत होते ते, आता बिल्ल नाही.
ते पहिले होते, पण ते साहेबांना मागच काढायला लावला ना त्यांना बिल्ला.
नाही नाही नाही, बिल्ला काढला त्यांनी, पण मग शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांचे जेव्हा मोठे झाले ना ते.
हां. हा झालेत ना मग. हो.
बरोबर, ते झाले मोठे समजा, ठीक आहे.
हं.
मग काल त्यांनी एक्सपोर्ट उठवला म्हणून नुसती चर्चा झाली जोरात.
म्हणजे अफवा पसरविली का?
आपण नाही चर्चा झाली असेल ना कुठंतरी.
हां हां
मी बी आता हे कृषी मूल्यकाच्या आयोगाचे ते आहेत ना अध्यक्ष, त्यांना तरी माहिती आहे का एक्सपोर्ट चालू आहे का बंद आहे, हे तरी माहिती आहे का त्यांना?
हां. त्यांच्या हातात आहे का पण?
नाही, म्हणून तर तुम्हाला मी विचारतो, त्यांच्या हातात काय आहे का?
हां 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 हो.
त्यांच्या हातात जर काय नसेल तर मग त्यांनी मोदी शहांचं, हॅलो, मोदींचं, शहांचं, भारती पवार, परत देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन केलं त्यांनी टीव्हीला येऊन.
हां. बरं. हो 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 हो.
हं? मग हे काय नुसतं दिशाभूस करायला अभिनंदन.
अच्छा, म्हणजे तेवढा एक दिवस बी त्यांनी साजरा केला समजा नुसत्या अफवेचा बी.
हा, म्हणजे वाढदिवस साजरा केला का एक्सपोर्ट बंदीचा?
हां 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 हां. हां हां हां.
एक्सपोर्ट बंदीचा वाढदिवस असतो ना, असं केला तर वाढदिवस साजरा केला नाही 78 दिवसात.
हं, हं, हं.
हा, शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळलं त्यांनी ना चांगलं.
बरं. हो हो हो.
आणि कसं होतं आता दिल्लीमध्ये एवढे मोठे आंदोलन चाललेले आहे, कांदा हे किरकोळ वाटतंय त्यांना.
हं. हो हो.
कांदेवाले काय करतील त्यांना अजून माहिती नाही. हं?
हो हो हो. नाही पण काय करतील हे माहीत नाही म्हणण्यापेक्षा काही केलंच नाही ना कांद्यावाल्यानं आतापर्यंत तर काय?
काय केलं नाही ते कसं आहे, ज्या वेळेला आंदोलन करतात रस्त्यावर, त्याच्यामध्ये 3.5 पक्षाची लोक असतात आणि 1.5 पक्षाची लोक घरी असतात गंमत बघायला.
हां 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 हां
5 पक्ष मिळून आंदोलन जर झालं तर रस्ते बंद होतील ना, मार्केट बंद होतील ना.
हां.
आता काल परवा 26 तारखेला आता काय तरी तुमचं शेतकरी संघटनेचं आंदोलन आहे.
नाही पण हां
एक्सपोर्ट जर खुल्ला नाही केला तर सगळ्या मार्केट कमिट्या बंद करू.
हां.
मार्केट कमिट्या बंद करून काय शेतकऱ्यांचा निर्णय लागणार आहे का?
नाही मग कशाने लागन? काय केल्यावर लागन?
शासनाने आहे ते पिकवलेला, जसं आता म्हणतात ना, छत्रपती महाराजांनी आणि महात्मा फुलेंनी किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी या ज्या 350-400 वर्षाच्या याच्यामध्ये कालावधीमध्ये जे जे काही समजा राज्यकर्ते यांचे डोळे उघडे करून किंवा कान उघडणे करून ठेवलेले की शेतकऱ्याच्या देठाला हात लावू नये असं कोण म्हणलं? महाराज छत्रपती शिवाजी महाराज.
हो.
बरोबर आहे.
हो.
त्याचं किती गांभीर्य घेते ते नाही घेत. महात्मा ज्योतिराव फुलेंनी सांगितलेलं आहे आसूड कादंबरीमध्ये शेती उत्पन्नाला भाव मिळाला पाहिजे.
हो.
अशा पद्धतीने त्यांनी एक्सपोर्ट बंद करायचं, चालू करायचं, हे नाटकं करून त्यांनी खडा टाकून पाहिला की शेतकरी काय करतात, कांद्याचे बाजार भाव काय परत होतात.
हां.
500 रुपये वाढले, पण जनरल शेतकऱ्यांचा जर समजा आहे ना एक्सपोर्ट बंदच जर नसताना संपूर्ण देशामधले बाजारभाव ही साधारण 20 ते 25 रुपये कंटिन्यू राहिली असती.
हां. हां. बर.
आणि 20 ते 25 रुपयाच्या हिशोबामध्ये शेतकऱ्यांचा माल या रेटमध्ये एक्सपोर्ट व्हायलाच पाहिजे ना. तुम्ही 10 ते 12 रुपयाच्या हिशोबाने खरेदी करता आणि व्यापाऱ्याकडून माल घेते नाफेड.
हो.
काल भारती पवारांनी सांगितलंय 850 कोटी रुपयाचे नाफेडने कांदे खरेदी केले.
हां. हां.
कुणा काय केलं तुमच्या केले का तुमच्या भागात काय खरेदी केले नाफेडने?
नाही, आमच्याकडे नाही, आमच्याकडे नाही केले.
मग तुम्ही आता हॅलो, तुम्ही शेतकऱ्याला सगळ्याला विचारा ना, नाफेडची खरेदी कुठे आहे?
तुमच्याकडे? हां.
लंडनला आहे का पाकिस्तानला आहे?
हा, मग हे खरेदी करणाऱ्यालाच चांगलं माहीत असेल, कारण विकणारे तर आपल्याकडचे नक्कीच नाहीत.
हं? हा, म्हणजे खरेदी करणारे सुद्धा आहे ना, खरेदी करणारे नाही ना, जे त्यांना रसल पुरवणार आहे ना मालपाणी, त्यांच्याच हातात खरेदी आहे आणि ती खरेदी करून भाव करून घेतात.
हां. हां. हं. बरोबर, बरोबर. हं, हं.
मार्केटमध्ये शेतकरी म्हणले नाफेडची खरेदी नको, बरोबर आहे.
हां.
नाफेड खरेदी कुठं करतात मग?
हा ना. हं, हं. पण ते कागदावर तर करीत असतील ना?
त्याचा खुलासा करा. हा, कागदावर पण काय कच्च्या कागदावर का नोटा देताना बँकेतूनच दिल्या का पोती आणून दिली?
हं. हं, हं, हं.
ज्यांच्याकडून माल गेला ना त्यांना पैसे पक्के दिले का कच्चे दिले?
हो. हं, हं.
भारती पवार काय म्हणले, नाफेडची खरेदी नको म्हणतो असं शेतकरी संघटनेने लिहून द्यावं असे त्या म्हणाल्या.
हं. बरं. हां.
त्यांना अधिकार काय आहे शेतकऱ्यांची मागणी असं हे करायचं? हे नाफेड
आणि मग हे शेतकऱ्याचं सगळंच ऐकत आहेत का?
नाही नाही, नाफेड ही संस्था शेती मालाला सपोर्ट करण्यासाठी ही संस्था आहे.
हां.
जिथं जिथं ज्या मालाचे भाव पडतात ना त्याला सपोर्ट करून आहे ना थोडा टेकू द्यायचा.
हं.
मग काल त्यांनी
म्हणजे आज म्हणजे शेतकऱ्याच्या बाजूने टेकू द्यायचा आहे ना तो?
हा, पण हे सध्या व्यापाऱ्याच्या बाजून टेकू देतात.
हं, हं. हं, हं.
हे कुठं चाललेलं आहे धोरण त्यांचं?
बरं, आता हे निर्यात बंदीमुळे मग व्यापाऱ्याचं बरं झालं का?
नाही नाही, याच्यात निर्याबंदीमध्ये ज्या वेळेला कांदे 25 ते 30 35 रुपयाचे कांदे डायरेक्ट 12 रुपये.
हं.
अजून अमित शहाला त्यांना म्हणा आता तुमचं राजस्थानमध्ये सरकार आलेलं आहे.
हां.
राजस्थानचं मथाण्याचा कांदा दिल्लीमध्ये काल आलेला आहे मथाण्याचा.
हां.
तो कांदा तिथं 11 रुपये किलो विकला. म्हणजे ते शेतकऱ्याला किती पैसे गेले त्याच्या घरी?
हां, हां.
हा? गुजरातचे शेतकरी तिकडे आरडून वरडून गेले तरी मोदीला काही दिसत नाही.
हं.
आता तुम्हाला गुजरातचा माल चालू झाला कांदा बटाटा तिथं. हा?
हां. हं.
इतके शेतकरी वैतागलेले आहे ऍक्च्युली, त्यांना ते कळतच नाही आणि ते कोणाचं ऐकत नसल्यामुळे हा घोळ आहे ना.
हं. हं,
थोडं काहीतरी समजून घेतलं पाहिजे का नको?
हो हो.
समजण्याची कार्यक्षमता त्यांच्याकडे नाही. फक्त आता आपल्या महाराष्ट्रातले सगळे मंत्री काल विखे भेटले, काल त्याच्या माग अजितदादा भेटले, त्याच्यानंतर तुमचे धनंजय मुंडे भेटले, पवार साहेबांनी त्याच्याबद्दल कांगावा केला, त्याला बी काय उत्तर दिलं नाही. नाना पटोलेंनी कांगावा केला, त्याला बी काय दुजारलं नाही. म्हणजे त्यांच्या विरोधात वागणाऱ्याला ते उलट असं करतात, एक मोल तयार करतात शेतकऱ्यांच्या विरुद्ध आणि आम्ही नाही एक्सपोर्ट खुल्ला करणार. आणि असं मोल तयार झाल्यानंतर आता 378 ते 80 दिवसामध्ये किती कोटी रुपयाचं शेतकऱ्यांची नुकसान झाली.
बरं, ते काहीतरी तस्करी होऊ लागली म्हणते आतापासून, सोन्याची याची तस्करी ऐकण्यात होती.
ते बोलतोय मी, त्या तस्करीचाच विषय.
बरं.
टीव्हीला बातम्या देतात, गव्हर्नमेंट याच्यावर कारवाई का नाही करत नाही टीव्ही वाल्यांना? किंवा मग या बातम्या ज्या येतात मग गव्हर्नमेंट त्याच्यावर ऑब्जेक्शन का नाही घेत? कस्टम खातं कोणाच्या हातात आहे आता?
हा हा. पण टीव्हीवर कशी, टीव्ही वाल्यावर कसा आक्षेप घेतील ते? याच्यावर आक्षेप घ्यायला पाहिजे ना, ते नेणारावर हे करणार.
नाही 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 नाही, जे दाखवतं त्याला विचारायचं नाही तुम्ही कुठून दाखवलं, त्यांना कोणतरी दिलं असेल ना.
हो, दिला असेल ना. हो, पण ते चौकशी झाले तर,
मला काय म्हणायचं, चौकशी झाली तर मग चौकशी करायची नाही याचा अर्थ तुमचीच माणसं आहे ते करणारे म्हणायचे त्यांची. अशा पद्धतीने तस्करी होते. आजही कोलंबोमध्ये इंडियन कांद्याचे रेट सांगतात, म्हणजे मग इंडियन कांदे विकायला नाही, मग ते लोक रेट सांगतात तिथं नेमकं काय चाललंय? त्यांना इंडियन कांदे
अच्छा, म्हणजे मार्केटमध्ये तर इकडून कांदाच गेला नाही तरी रेट सांगितला जातो तिकडं.
हा रेट सांगितलं जातं आणि 5 देशाला कांदे पाठवायचे हे म्हणतात, त्याचं बी कुठं अग्रीमेंट दिसत नाही ना, फीडची खरेदी नाही, काय नाही काय नाही, दिशाभूल चालवले त्यांनी.
बर बर बर.
हे काही खरं नाही. आणि एक्सपोर्ट बंद करून आहे ना त्यांनी अक्षरशः आहे ना शेतकऱ्यांचं दिवाळं काढलेलं आहे. आणि इथून पुढे असं दिवाळं काढत असेल ना शेतकऱ्यांना नादी लागू नये आता यांच्या, आपलं पिकावं आणि आपलं घरामध्ये बसवावं फक्त. अशी परिस्थिती आहे. आता तुमचे वाईट कांद्याला म्हणले हे दिले, ते बारक्या म्हणलं मसाले कांद्याला एक्सपोर्टचं हे, त्याच्यात काय माल जात असेल ते बघायला बाबा त्यांनी, वाईट कांद्यात जात असेल कशात बी काय ना तरी जाते, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे. बोलतच नाही ना ते.
हो ना. हो हो.
कृषी मूल्य आयोग किंवा सरकार काय करते, वाणिज्य मंत्री जे आहे ना गोयल साहेबांचे सचिव, ते डायरेक्ट दाबी देतात. म्हणजे सचिवच्या हातात भारत आहे का गोयल साहेबांच्या हातात आहे खातं?
पण सचिव शिकलेला असेल ना?
नाही, सचिवला काय करायचं त्याला आहे ना सर्व 7वा आयोग 8वा आयोग सगळे मिळते, सगळे आयोग आहे ना 30% कायमचे बंद करून टाका, कपात करा 40% कांदे आमचे 10 रुपये खाल्ले तरी चालतील, पण करा ना सगळं कायमचं. तशी पेन्शन काढली ना तसं हे बी वेतन बी काढून टाका, देश चांगला सुजलाम सुफलाम होईल. अशी परिस्थिती. आणि एक्सपोर्ट मध्ये त्यांना बंद करून काय मिळालेलं आहे? काय म्हणजे इतकं काय पण
काय म्हणजे आता लोक शांत बसले ना खाणारे, त्यांना मस्त फुकट भेटायला लागलं ना खाय, फुकट म्हणण्यापेक्षा कमी याच्यात.
हा म्हणा नाही, म्हणजेच असं आहे, त्यांनी शेतकऱ्याला शांत करायसाठी कसं केलं, चांगलं करून ठेवलं ना.
हा.
याचा वाचपा कोणी घ्यायला पाहिजे आता?
हम्म, हम्म, हम्म.
घेणारे घेतील बरोबर वाचपा.
हम्म.
अशा हिसाबाने सगळं काय चाललेलं आहे. एक्सपोर्ट म्हणजे हे म्हणायला एक्सपोर्ट आहे, मुळात असं आहे की आपल्या शेतीमध्ये पिकणाऱ्या मालावरच त्यांनी बंदी घातली.
हा. हा हा.
बंदी घातलं कोणाच चांगलं होणार आहे काय?
नाही, पण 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 जर समजा जर चांगलं होणार नसतं तर त्यांनी कशाला बंदी घातली असती? त्यांचं चांगलं होणार आहे ना हो शेठ.
पिकवणाऱ्याचं चांगलं करायचं नसेल तर त्यांना नंतर आहे ना सगळ्या गोष्टी ध्यानात येतील उशिरा.
हम्म.
कारण जर 70-75 वर्षामध्ये जे काही लोकांनी केलं ना, यांचा जन्म आता 71 आहे कोणाचा ना, भारत 75ला हे झाला त्यावेळेला ते 47ला जो जन्माला आला त्यांनी 60 वर्ष काहीतरी केले ना.
हो. हो, केलं. हो हो.
हा, 60 वर्षामध्ये ज्यांनी केलंय त्यांनी केलंय. एवढं शेतकऱ्याला फाडून नाही काढलं, फाटक्या गोदडीसारखं फाडलं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हा, नंदेवाल्याच्या झुलीसारखे यांनी शेतकऱ्याची झुल गोदडी फाडून टाकली.
हम्म, हम्म, हम्म.
मोकळं केलंय मोकळ्या शेतकऱ्याला यांनी.
हम्म, हम्म. पण शेतकऱ्याला माहिती आहे का आपल्याला मोकळं केलं हे?
म्हणजे ध्यानात केलंय, पण त्यांचं चालत नाही ना, कायद्यात नाही ना कुठं.
हम्म, हम्म.
आहे का कायद्यात असं कुठं की बंदी घातली त्याच्या विरुद्ध कोण जाणार आहे का?
नाही. हो, आणि कोणाकडे न्याय मागायचा? म्हणजे न्याय देणाऱ्याने जर बंदी घातल्यावर काय करणार आहे?
याच्यामध्ये जरा थोडं आहे ना, संपूर्ण तर सुप्रीम कोर्ट झालं, हायकोर्ट झालं, याच्यामध्ये केसेस दाखल केल्या तर मुळात यांच्या अंडरमध्येच सगळ्या गोष्टी चालतात.
हम्म. हो हो हो.
सुप्रीमला जर ज्यावेळेला गेला ना बाबा शेतीमालाच्या भावासाठी कुठे बंदी घालता येत नाही असं कायद्यात नाहीये. त्याचं जर सूचवाचा केली सगळ्यांनी एकत्र येऊन त्याचं काहीतरी थोडं त्याचं काहीतरी थोडं इफेक्ट होईल, नाहीतर नाही होणार काय.
नाही, बरोबर. हम्म. हम्म, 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 हम्म.
आंदोलन इफेक्ट नाही. आता शरद जोशींबरोबर आम्ही राहून सगळं पाहिलेलं आहे ना.
हम्म, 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 हम्म.
शेतकरी संघटनेचे आता किती गट आहेत तुम्हाला सांगता येईल का, किती शेतकरी संघटनेचे गट?
आता एखादा जर समजा ग्लास तुटला तर त्याचे किती तुकडे झाले हे थोडंच मोजता येत आहे आपल्याला.
हा, ते मोजता येत नाही, परंतु असं आहे की आता सगळे प्लास्टिकचेच ग्लास वापरतात ना ते.
हं. हा हा, पण तो काचाचा होता ना.
हा हा, मग हा.
शरद जोशींचा जो होता त्यात पारदर्शकता होती ना त्याच्यात.
आता तुम्हाला शरद जोशी बद्दलचे जे काय अनुभव थोडे आहेत का काय तुम्ही म्हणजे तुमच्या ह्याच्यात?
हं. नाही नाही नाही, म्हणजे मी फक्त त्यांचं कामाबद्दल ऐकून आहे थोडंफार, बाकी काय.
हा, शरद जोशीचं आम्ही खांद्याला खांदा लावून केलेलं काम आहे.
हं, हं. तर म्हणजे हो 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 हो.
म्हणजे नाशिक जिल्ह्यातले मोरे होते, भास्करराव होते, होळकर होते, नंतर बोरस्ते होते, नंतर तुमचे ते पाटील होते.
हो हो. हो हो. हो हो.
तुम्हाला आठवतं का त्यांनी शेतकरी संघटनेमध्ये एक साक्रीमध्ये आंदोलन झालं. चांदवडच्या नंतर साक्रीला एक आंदोलन झालं.
हा.
त्या आंदोलनामध्ये एक शेतकऱ्याच्या एका महिलेला एकुलता एक मुलगा होता, तो गोळीबारात खलास झाला.
हा.
ऐकून आहे का तुम्ही?
हा हो हो हो.
साक्री धुळा.
हो ना.
एवढं पार केलेलं आहे शेतकऱ्यांनी संघटने, तरी शेतकऱ्याचे डोळे उघडत नाही. आपलं राष्ट्र शासनाचे डोळे उघडत नाही.
नाही, नाही, नाही. नाही पण आता नाही, ज्यावेळेस आता ते शेतकरी होते समजा, तुमची जी चळवळीची सगळी जी पिढी होती ती थोडीच आता सक्रिय आहे.
हम्म, हम्म.
आता तर नवे आले ना, नव्याचे विषयच वेगळे झाले ना तयार शेतकऱ्याचे.
त्या- हॅलो, त्यावेळेचे जे शेतकरी होते ना पिकवणारे, बिनरोगाचे माल पिकत होते, बिनरोगाचे.
हां. हां.
आता सगळे निरोग आणून ठेवले ना, केमिकल आणून ठेवलं, सगळे औषधं, दवा वगैरे सगळं आणून ठेवलंय.
हो, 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 हो. हं, हं, हं.
त्याच्यामुळे मग शेतकऱ्याला खर्च वाढला ना.
हं, बरोबर. मग आता बरं शेतकऱ्यांनी पिकवायला पाहिजे का नाही पिकवायला पाहिजे?
पिकवायला पाहिजे, आपल्याला जेवढं विकता येतं तेवढंच पिकवायचं. ज्या वेळेला तेजी होईल तेव्हा विकायचं, नाही तर मग थांबून जायचं.
हं, हं, हं.
पण फक्त एवढंच की आता त्यांनी शेतकऱ्यांनी आहे ना शेती विकू नये फक्त, बाकी काय करू नये.
हं. मग आता शेती विकावं म्हणून तर सगळं चाललेलं आहे ना हे.
त्यांच्या आता गुजर
आणि घेणारे आहेत ना, भरपूर लोक आहेत ना घेणारे.
काय होतं, विकलेली शेती परत येते का?
हं. हां, नाही येत.
हम्म?
हो, पण मग मग काय जीव द्यायचा का?
मग
त्याच्यापेक्षा शेती विकलेली परवडते लोकायला.
नाही, मला काय म्हणायचं, शेतकऱ्यांनी त्यांचं असं एडेखोळा बदलून जाईल 5-10 वर्षामध्ये.
हं. हं, नाही पण आता हे पुढचे 47 पर्यंतची ग्वाही देतात ना, एक 2047 ला भारत असा होणार आणि हेच जर राहिले समजा सत्तेवर तर 47 ला आपण राहतो का नाही कोणास ठाऊक.
हम्म. मुळात कसं आहे, 47ची आता देतात ना 100 वर्षाची गॅरंटी.
हो.
सगळ्यांना आयुष्य झाले 50-60 वर्षाचं, ते काय सांगतात गॅरंटी.
हो, हो, हो.
47ला साजरा करायला कोणी नसणार आत्ताचे लोक.
हो, हो. पण नाही, पण आता ते सगळे म्हणजे त्यांना सगळे वरूनच हे आहे ना, म्हणजे सपोर्ट आहे.
काय होतं बरं का, वरून काय केलं आणि खालून काय केलं.
हं. हं.
आज मरतय कोण? शेतकरी.
हो.
शेतकरी मरतो म्हणजे काय त्याला असं काही हे होत नाही, पण त्याचं उत्पन्न काढून घेतलं ना तुम्ही.
हं, हं, हं.
कातर लावून खिसा कापून घेतला डायरेक्ट तुम्ही. एवढे मोठे सगळे केळी असू, ऊस असू, कांदे असू, बटाट्याला सुद्धा तीच पर्यंत 10 रुपये बटाटे, दिल्लीमध्ये 10 रुपये बटाटे विकतात.
हं. हो, हो, हो. कापूस असो.
यांना काही कळतं का नाही जरा?
हो, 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 हो.
हं? त्याच्यावर सबसिडी दिली पाहिजे. कांद्याचं खुल्लं करा एक्सपोर्ट काय करत नाही लोक, करणार नाही हा माणूस.
हो, हो. हो, हो. हो, हो, हो.
मी 9 डिसेंबरला सांगितलं, 31 डिसेंबरला आहे ना तुम्हाला झाकून ठेवलं, त्या दिवशी तुमचा मुर्दा पडल.
हं, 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 हं.
आणि 31 डिसेंबरला संपूर्ण उन्हाळा चालू होणार, त्यावेळेला नवीन काढणी चालू होईल याची आपली उन्हाळी कांद्याची. मग त्यावेळेला काही 10 टनला माल जाईल.
का उन्हाळी कांद्याची. 31 मार्चला.
हा, पुढं जर समजा आता नाशिक जिल्ह्यात पाणी नाहीये, नगरमध्ये पाणी बी नाही म्हणतात, याला सातारला पाणी नाही, सोलापूरला पण मार्केट कमिटी तर जाम भरलेलं आहे मालाने.
हं, हो. हो. हो, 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 हो.
एवढं तर त्यांना दिसतं का नाही रोज?
हो ना. हो, हो.
आत्तापर्यंत आहे ना त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे आहे ना जवळ साधारण 78 दिवसामध्ये रोजची 4000 टन,
हां.
400, 4000 गाडी, 40,000 टन रोजची, 40,000 टन, 40,000 टन गुणिले 15 रुपये किलोच्या हिशोबाने केलं तर 15 चौक 60, जवळजवळ माझ्या हिशोबाने आकडेवारी कशी आहे ती कोट्यवधी रुपयाचे नुकसान केले त्यांनी.
हां. हं. हं. पण काय देशाचं थोडंच झालं, शेतकऱ्याचं झालंय, सरकारचं नाही झालं.
महाराष्ट्रातलं नाही झालं, महाराष्ट्रातलं नाही झालं, अजून मोदीला माहिती नाही.
हं.
गुजरातमधले शेतकरी सुद्धा आहे ना सरळ करतील उभे डोक्यावर.
हं, हं, हं.
अमित शहाला राजस्थान, गुजरात, तुमच्या नंतर मध्य प्रदेश, त्याच्यानंतर तुमचं महाराष्ट्र, कर्नाटक.
हं. हं, हं. हं.
कांदा एकटा देश नाही पिकवत.
हं, हं, हं.
कलकत्त्याला सुद्धा कांदे पिकतात, आंध्रामध्ये कांदे पिकतात.
हं. हं, हं.
पैसे होणारे पैसे यांनी रोखले ना.
हो, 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 हो.
मग डायरेक्ट त्यांना आता ज्यांनी असं जास्त आयोगाचा जो अध्यक्ष आहे पाशा पाटील, त्याला मागल्या मुलाखतीत मी सांगितलं होतं, एकतर शेतकरी संघटनेचं काम करा ना तर शासनाचं बीजेपीचं काम करा ना.
हां. हां.
मोदींचं, शहांचं, भारती पवार, परत देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन केलं त्यांनी टीव्हीला येऊन.
बरं. हो, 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 हो.
हा, मग हे काय नुसतं दिशाभूस करायला अभिनंदन.
अच्छा, म्हणजे तेवढा एक दिवस बी त्यांनी साजरा केला समजा नुसत्या अफवेचा बी.
हा, म्हणजे वाढदिवस साजरा केला का एक्सपोर्ट बंदीचा.
हां, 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 हां.
आता काल परवा 26 तारखेला आता काहीतरी तुमचं शेतकरी संघटनेचं आंदोलन आहे.
नाही पण हां.